2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, विश्राम. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, विश्राम. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, विश्राम. थोडा वेळ थांबूया. श्वास प्रश्वास घेऊया. पुन्हा तीन आवर्तन करूया आपल्याला. जानेवारी, फेब्रुवारी, मार्च, एप्रिल, मे, जून, जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर, ऑक्टोबर, डिसेंबर.
सर्वजण बोला.
विश्राम. चैत्र, वैशाख, जेठ, आषाढ, श्रावण, भाद्रपद, अश्विन, कार्तिक, मार्गशीर्ष, पौष, माघ, फाल्गुन. प्रथमा, द्वितीया, तृतीया, चतुर्थी, पंचमी, षष्ठी, सप्तमी, अष्टमी, नवमी, दशमी, एकादशी, द्वादशी, विश्राम. थोडा वेळ थांबूया. थोडा वेळ आपण करूया ताडासन. हात टेकूया आणि ताडासन करूया. जास्त उभं राहायचं आहे. बॉडी स्ट्रेच करायचे. आता गती देऊया. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. विश्राम करूया. तिरक ताडासन. आपण पुढे येऊया आणि डावीकडे झुकायचं आहे. श्वास सोडत तिरक ताडासन. थोडा वेळ होल्ड.
श्वास घेत वरती या, श्वास सोडत डावीकडे झुकायचंय. तिरक ताडासन. थोडा वेळ होल्ड. आता गती देऊया. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. थांबूया आणि करूया कटी चक्रासन करूया. कटी चक्रासन करताना पूर्ण हात असा मागे आला पाहिजे. थोडा वेळ होल्ड. त्यानंतर मागच्या मागे मागे बघायचा प्रयत्न करायचा आहे. थोडा वेळ थांबायचा आहे. गती देऊया. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. विश्राम. सगळ्यांनी मांडी घालून खाली बसूया.
कधी कधी थोडे असं पण करत जा.
हा,
आता आता राहू दे.
वेळेची मर्यादा असल्यामुळे आपल्याला थोडासा बरेच प्रकार असतात, पण वेळेची मर्यादा पाळायला पाहिजे म्हणून आपण जरा उरकता घेतोय.
बरोबर, वरती पण असं.
व्यायामाचे खूप प्रकार आहेत, पण इथे आपल्याला मर्यादित स्वरूपात दाखवायला लागतात. तर आपण प्रार्थना करूया. ओंकार साधना 3 वेळा ओंकार साधना. ओम ओम ओम. प्रार्थना करूया. ओम सर्वे भवन्तु सुखिनः, सर्वे सन्तु निरामया, सर्वे भद्राणि पश्यन्तु, मापची दुःख भागवे. ओम शांती शांती शांती.
सभी को सबके आभार, सबका दिन शुभ जाए, पड़ोसी को लेके आए.
सगळ्यांना दसऱ्याच्या शुभेच्छा. सर्वांनी रोज या.
मला वाटत होतं की लोक येतील की नाही येतील, पण मी ठरलं होतं 5 लोक असतील तरी आपला क्लास चालू ठेवायचा.
येणार ना लोक.
आले 22 लोक आले म्हणजे चांगली संख्या आहे.
सगळे चिमटीच्या अंतरावर राहतो आम्ही, जवळ राहतो ना आपण.
हां
जास्तीत जास्त 10 मिनिटाचं अंतर आपण.
हो,
काही लोकांना वाटलं असेल सुट्टी आहे, सुट्टी आपल्याला नाही आहे.
सुट्टी म्हणजे सकाळी सकाळी दसऱ्याला काय करणार आहे?
दसऱ्याला काय घरी बसून तर काय करणार?
हा, अधिक झोप काढणार बस, आणि काय करणार आहे? अरे आपलं बंद करायचं.